नांदगाव घाटामध्ये विचित्र अपघातात एक जागीच ठार, दोन जण गंभीर जखमी. नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट नागपूर बोरी तुळजापूर महामार्गावर उमरखेड ते महागाव दरम्यान असलेल्या नांदगाव घाटामध्ये विना नंबरची नवीन गाडी वोल्वो व चौदा टायरी टाटा हायवे ट्रक क्रमांक एम पी वीस ए जी त्र्याहत्तर चौदा या दोन वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना दिनांक एक एप्रिलच्या मध्यरात्री घडली. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. मनीष शंकरराव श्रीवास्तव असे मृतकाचे नाव असून दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना नांदेड येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गंभीर जखमीची नावे वृत्तलिहेपर्यंत कळू शकली नाही. या भीषण अपघातामुळे महागाव ते उमरखेड जाणारी वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली होती. या प्रकरणी दोनशे एकोणऐंशी तीनशे चार अ कलम भादंविनुसार महागाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार महागाव यांच्या मार्गदर्शनाखाली विनायक चौहान करीत आहे.